जायकवाडी धरणाच्या येणाऱ्या आवकमध्ये आज सकाळी पुन्हा वाढ झाली आहे. सध्या किती क्युसेकनं आवक येत आहे तसंच जायकवाडी धरण किती भरलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे धरणांचे आणि पावसाचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज सात ऑगस्ट सकाळी दहा वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात सदोतीस हजार आठशे पंच्याण्णव क्युसेकनं पाणी जमा होत आहे. काल रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झालेली आहे. काल आठ वाजेच्या अपडेटनुसार तीस हजार क्युसेकनं पाणी जमा होत होतं. यामध्ये साधारणपणे सात हजार क्युसेकनं वाढ झाली आहे. जायकवाडी धरणाची पूर्ण क्षमता एकशे दोन पॉईंट बहात्तर टी एम सी इतकी आहे. जायकवाडी धरणात आजचा एकूण पाणीसाठा एक हजार दोनशे सत्तावन्न पॉईंट चारशे ब्याण्णव दशलक्ष घनमीटर इतका झालाय. यात उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा पाचशे एकोणीस पॉईंट तीनशे शहाऐंशी दशलक्ष घनमीटर इतका झालाय. जायकवाडी धरण तेवीस पॉईंट ब्याण्णव टक्के भरलेला आहे.